कैरी म्हटलं ना की बघूनच असं तोंडाला पाणी सुटतं, पण हे आपणाला सीझनमध्येच खायला भेटतं. पण आज मी वर्षभर असा साठवणीचा पदार्थ कैरीपासून बनवलेला आहे. कसा बनवला आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी इथे मी चार पाच कच्च्या कैऱ्या घेतल्या. सगळ्यात अगोदर कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एखाद्या सुती कपड्याने त्या स्वच्छ अशा कोरड्या करून घ्यायच्या. सगळ्यात अगोदर कैरीचा देठाकडचा भाग थोडासा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर वरची जी हिरवट कलरची साल असते ती साल जरा तुरट लागते, त्यामुळे सालसुद्धा मी काढून घेतलेली आहे. तर साल काढून झाल्यानंतर कैरीच्या अशा एकदम पातळ लांब लांब असे काप करून घ्यायचे. या कैऱ्यांना देशी गावरान कैऱ्या आहेत, तुम्ही कोणत्याही प्रकारच्या कैऱ्या वापरू शकता. तर अशा पद्धतीने बघा कैरीच्या अगोदर मी वेगवेगळे भाग कट करून घेतले, कारण त्याच्या आतमध्ये जी कोय असते ती कोय काढायची आणि नंतर असे एकदम पातळ बारीक असे लांब आकारात कट करून घ्यायच्या, म्हणजे लांब लांब काप करून घ्यायचे. तर काप करून झाल्यानंतर बघा आता काय करायचं, यावरती थोडेसे सुके मसाले व्यवस्थित असे लावून घ्यायचे त्याला. तर सगळ्यात अगोदर मी एक चमचाभर धनेपूड घातली आणि त्यानंतर बघा लाल तिखट, कोणत्याही प्रकारचं तिखट तुम्ही वापरू शकता. तर इथे मी लाल तिखट वापरते, कलर खूप छान येतो त्यामुळे. आणि तुमची एक गोष्ट लक्षात आली का, सगळा मसाला असा मी पसरून घालते यावरती. अर्धा चमचा जिरे पावडर घातलेले आहे, खूप छान स्वाद येतो त्यामुळे हिंग पण जरासं घातले आणि एक चमचाभर पिठी साखर घातलेली आहे. जराशी आंबट गोड चव मस्त लागते. आणि आता सगळ्यात शेवटी घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ जर असं जास्तच घाला थोडंसं. कैरीपासून बरेचसे असे वेगवेगळे पदार्थ मी बनवलेले आहेत आणि त्या सगळ्या रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर केलेत. जर कोणी नवीन असेल चॅनलवरती, त्यांनी पाहिल्या नसतील तर नक्की पहा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडल्या तरच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन, जुन्या, पारंपरिक अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. तर इथं तुम्ही पाहिलंच असेल, सगळा मसाला मी हाताने असा चोळून आंब्याच्या फोडींना, म्हणजे हे जे काप केले होते कैरीचे, त्या कैरीला लावलेला आहे. आणि एक ताट घेऊन त्या ताटामध्ये व्यवस्थित असं हे पसरून ठेवायचं आहे, कारण ही आपण वाळवणीची रेसिपी करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा कडक ऊन पडेल तेव्हाच ही रेसिपी करायला घ्या, म्हणजे लगेचच उन्हामध्ये ठेवलं नाही याला पाणी सुटत नाही. तर अशा पद्धतीने मी थोडंसं अंतर ठेवून, म्हणजे एकामेकाला फोडी चिटकू नयेत अशा पद्धतीने दोन ताटामध्ये ह्या फोडी करून ठेवलेल्या आहेत. आणि आता हे मी उन्हामध्ये ठेवले पहा. साधारण एक तीन चार दिवस तरी लागतात याला एकदम कडक असं वाळण्यासाठी. तर चार दिवसानंतर बघा आपली रेसिपी तयार झाली आहे एकदम मस्त अशी. तर वर्ष काय एक दीड वर्ष तरी आरामशीर ही टिकते. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.